नमस्कार, मी नाना आहिरे, आवाज एन न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आजची महत्त्वाची बातमी. नगरपरिषद निवडणुकीत पहिला दिवस निरंक. नगरपरिषदांसाठी अर्ज दाखल करण्यास सोमवारी दिनांक 10 तारखेपासून सुरुवात झाली. मात्र पहिल्या दिवशी एकही अर्ज दाखल झाले नाही, अशी माहिती जिल्हाधिकारी कार्यालयातील नगरविकास शाखेचे सह आयुक्त यांनी दिली. राज्य निवडणूक आयोगाने नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार तारीख 10 सोमवारपासून उमेदवारी अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झाली. मनमाड, नांदगाव अशा 11 नगरपरिषदांमध्ये सकाळी 11 ते दुपारी 3 या कालावधीत नगरपरिषदांचे कर्मचारी उमेदवारी अर्ज स्वीकारण्यासाठी बसून होते. परंतु एकाही ठिकाणी एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नसल्याचे नगरविकास शाखेला कळविण्यात आले आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon, Nashik.